देशाची प्रगती लोकांच्या खिशावर आहे. लोकांनी सोनं जास्तीत जास्त खरेदी करावी अशी माझी इच्छा आहे.
सोनं कोण घेतंय? ज्याच्याकडे पैसा आहे तो घेऊन ठेवतोय, त्यांच्याकडे जाते, आपल्याकडे येत नसते.
पण जेव्हा वेळ येते तेव्हा तर ते खरेदीच करावं लागतं ना. एखादं काही लग्न आलं किंवा मुलांचं काही कार्यक्रम असेल, खरेदीच करावं लागणार.
सामान्य माणसाची अं, ताकदच नाही ना, होत नाही सोनं घ्यायची.
समजा लोक लोकांचे लग्न वगैरे सगळे त्या सामान्य लोकांनी लग्न करायचे कसे?
शक्यच होणार नाही ना. सोनं करणार, इन्व्हेस्टमेंट कसं करणार? घर चालवणार काय इन्व्हेस्टमेंट करणार?
नमस्कार, मी तुषार. आज आपण आलो साताऱ्यामध्ये आणि सातारकरांचं या वाढत्या सोन्याच्या महागाईवरती म्हणणं काय आहे हे आपण जाणून घेऊयात. चला. आता काय सोनं लेटेस्ट खरेदी केलंय?
अं, नाही, दरच एवढे वाढलेत तर काय खरेदी करणार? सर्वसामान्य माणसांना परवडलं पण पाहिजे.
नाहीये.
आत्ता नाही केलेलं.
आता नाही केलेलं.
काय आमची परिस्थितीच नाजूक होती तर काय करता?
हो, कानातले घेतले.
हा, केलंय. म्हणजे माझी मम्मी खूप सोनं तिला खूप आवडतं.
नाही.
आता लेटेस्ट मध्ये तर नाही, एक वर्षामागे केलं होतं.
सोन्याचे दर एवढे जास्त वाढत आहेत सध्या, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? एवढे वाढले पाहिजेत का दर?
अं, अपेक्षापेक्षा खूप वाढलेले आहेत सर. ॲक्च्युली सोनं तीस हजार पस्तीस हजारच्या घरात होतं तेव्हा सामान्य माणसांच्या अवकाधीत होतं असं म्हणायला हरकत नाही. पण आता सध्या मी स्वतः एक अ, रोजगार तरुण आहे, पंचवीस ते तीस हजार रुपये महिन्याला कमवतो, तरीही मला ते एक लाखाच्या आतलं सोनं घेणं शक्य होत नाही.
नाही ना, बरोबर नाही आहे. शेवटी कसं होतं, सर्वसामान्यांना पण काहीतरी सण आहेत, त्यांचे पण काही कार्यक्रम आहेत, मुलींची लग्न आहेत, मुलांची लग्न आहेत, काहीतरी थोडासा त्यांचा पण विचार केला पाहिजे ना. एवढा नाही दर वाढला पाहिजे.
तसं महाग होते म्हणजे तसं ते अवघड झालं. म्हणजे सामान्य लोकांनी करायचं काय? समजा लोक लोकांचे लग्न वगैरे सगळे त्या सामान्य लोकांनी लग्न करायचे कसे?
सोन्याच्या दरामध्ये कमी झालेली पाहिजे तरच लोकांना पण, गरीब लोकांना पण घेता येईल.
नाही, एवढं तर नाही वाढलं पाहिजे, कारण सगळ्यांना सोनं आवडतं आणि ते सगळ्यांनाच अफोर्ड होईल असं पण नाहीये.
एवढं तर काय वाढलं नाही पाहिजे.
मला सांगा, पन्नास वरनं बघता बघता पाच वर्षात जर लाखावर जात असेल तर कसं कोण घेणार आहे?
सोन्याचा दर कमी होऊ शकतो आता माझ्या यावर म- मी ठाम आहे, कारण सरकारची धोरणं प्रॉपर पाहिजेत.
त्यावेळेस किती रेट होता सोन्याचा?
Seventy five thousand.
तेव्हा सोन्याचा दर पंच्याहत्तर हजारच्या आसपास होता.
पन्नास.
पन्नास पर्यंत होता.
आता मला वाटतं एक दोन वर्षा अगोदर नव्वद हजार रुपये काहीतरी होतं.
सर्वसाधारण तीस चाळीसच्या दरम्यान होता.
अठ्ठ्याऐंशी होता.
काय वाटतं म्हणजे सोन्याचा दर एवढा जास्त वाढलाय, सोनं विकत घेणं चांगलं आहे की घरातलं असलेलं विकलेलं बरं आहे?
आहे हे घरातलंच बरं. विकायचं तर कशाला, आमची ही गुंतवणूक आहे. कारण मला दोन मुली आहेत, त्यामुळे मी इन्व्हेस्टमेंट म्हणून ती सोनं ठेवू शकते.
क- घेतल्यानंतर आपण परत ते विकू नाही शकत. एक अडी अडचणी आल्यानंतरच आपण काय असेल ते करू शकतो त्यामध्ये.
विकत घेणं पण चांगलं नाही आहे, जास्त वाढ असल्यामुळे आपण काही त्याच्यावरती विचार पण करू शकत नाही आणि घेऊ पण शकत नाही आहे.
विकत घेतलेलं चांगलं.
विकत घेण्याचाच विचार आहे, विकायचा तर नाही.
जे आहे ते सांभाळून ठेवणं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे.
सोनं एवढं जास्त वाढतंय, ह्याच्या मागे काय कारण असतील?
युद्ध वगैरे चालू आहे, महामारी, त्याच्यामुळे सोनं वाढलेलं आहे.
आता प्रत्येक देश म्हणजे मग ह्याच्यावर मग साठवणूक करायला लागला सोन्याची, त्याच्यामुळे सुद्धा रेट वाढू शकतात.
अमेरिकेनं टेरिफ वगैरे वाढवल्यामुळं.
आता युद्ध वगैरे चाललेत, हे चाललंय, त्याच्यामुळे ते वाढत चाललंय ना.
नाही, काय कल्पना नाही.
सोन्याकडे तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून बघता?
हो, बघतो की, इन्व्हेस्टमेंट म्हणून बघतो, पण कुठपर्यंत? त्याला काहीतरी पातळी आहे तिथपर्यंत.
एफ डी वगैरे करण्यापेक्षा सोन्यामध्येच इन्व्हेस्टमेंट केलेली चांगली.
ज्यांच्याकडे भरपूर पैसा अशी माणसं गुंतवणूक म्हणून घेते. आवड म्हणून, हौस म्हणून आपण ते सोनं वापरत नाही, वापरू शकत नाही.
पण वाटतं की सोनं घेऊन इन्व्हेस्ट करायला पाहिजे.
प्युअर गोल्ड म्हणजे वेडणं किंवा बिस्किट हे खरेदी केलं तर केव्हाही चांगलं.
इन्व्हेस्टमेंटमध्ये काय बघा ना, आता म- सोनं आता मध्यंतरी आता जवळजवळ एक पस्तीसच्या आसपास गेलं होतं, परत आता रिवर्स आले. इन्व्हेस्टमेंट करून काय करणार त्यात?
लोकांना इन्कमच कमी असल्यामुळे सोन्याकडं इतके रेट वाढल्यामुळे तो इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही सर.
सोनं प्रेफर कराल तुम्ही की चांदी प्रेफर कराल सध्या?
काय दोन्हीचं बी रेट तेवढंच गेलं. चांदी तरी काय तेवढी द्यायची, आता जवळ दीड लाखाकडे चांदी आहे.
सोनं.
चांदी. सोनं.
ज्यावेळेला पैसे जेवढे असतील तेवढं आणि त्या परिस्थितीप्रमाणे.
चांदी पण महाग झाले, दीड लाखाला चांदी पण झाले, त्यामुळे आम्ही तसं सोन्यालाच प्रिफर करू.
अं, सोनं सर. चांदीचे रेट आताच बघता वीस हजार बावीस हजार रुपयाने आता कमी झालेत आणि दिवाळीमध्येच जे सणामध्येच एवढं रेट वाढले आणि सण झाल्यानंतर अगदी जादू केल्याप्रमाणे कमी झाले. म्हणजे याच्या माग एक स्ट्रॅट स्ट्रॅटर्जीच आहे ना मार्केटची.
सगळ्यात स्वस्त सोनं आठवते का तुम्हाला किती होतं?
नऊ एक्क्याण्णव साली तीन साडेतीन हजार रुपये होतं.
अहो, त्या टायमिला तीन हजार रुपये तोळा होता.
एकशे पासष्ट रुपये तोळा सोनं होतं त्यावेळेस.
पाच हजार.
हॉलमार्क सोनं ओळखता येतं?
हॉलमार्कचं ओळखता येतं.
कसं ओळखतात बरं?
त्या शिक्क्यावरती हॉलमार्कचं ओळखता येतं.
शिक्का असतो तो हॉलमार्कचा शिक्का येतो आणि त्यांचा ॲप पण येतो, त्याच्या ह्याच्यावर गव्हर्नमेंटचा ॲप येतो, त्याच्या ह्याच्यावर ओळखता येतं ते.
सिक्का असतो ना, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
कसं ओळखतात?
हॉलमार्कला एकशे चोवीस कॅरेट आणि अ, मा- पाठीमागे सोन्याच्या धागाच्या पाठीमागे मानांकन केलेलं असतं. ते चिन्ह ओळखले की आपलं I S I किंवा त्याच्यामध्ये पाठीमागं मार्किंग जे असतं हॉलमार्कचा, तो ओळखला की समजायचं हॉलमार्क आहे.
जेव्हा सोनं खरेदी करतो त्यावेळेस त्याच्या मागे एक हे राहतं, एक स्टॅम्प राहतो एक हॉलमार्कचा, एक चोवीस कॅरेट असू द्या, परत एक बावीस कॅरेट असू द्या.
तुम्ही काय प्रेफर कराल, डिजिटल गोल्ड की फिजिकल गोल्ड?
डिजिटल.
का बरं?
सेफ्टी.
फिजिकल, कारण ते यूज करू शकतो ना.
नाही, एवढं तर नाही डिजिटलबद्दल माहीत आपल्याला.
डिजिटल गोल्ड बद्दल काय माहिती आहे तुम्हाला?
अ, नाही सर.
माहिती आहे ना, कागदपत्र आहे, म्हणजे ते काय फक्त गुंतवणूक करायची आपण, एवढंच आहे प्रश्न. आणि केलेले आम्ही तसा प्रकार केलेला आहे.
नाही.
नाही एवढं काय त्याच्यामुळे.
आता जे तुम्ही सोनं घेतलं मागच्या वर्षी, त्याच्यावरती मेकिंग चार्जेस किती दिले?
मेकिंग चार्जेस जास्त घेतात ॲक्च्युली, त्यामुळे बरेच जण सोनं करत नाहीत आजकाल, वेडणीच करतात.
त्यावेळेस मेकिंग चार्जेस एक बारा टक्के नाही का मेकिंग चार्जेस होते.
एक्झॅक्ट सांगू शकत नाही.
सगळ्यात जास्त स्व- स्वस्त सोनं कुठं भेटतं माहिती आहे?
दुबईमध्ये.
नाही माहीत.
नाही माहीत.
बारामतीत जरा स्वस्त बी असते आणि प्युअर सुद्धा असते.
सगळ्यात सोनं स्वस्त मी दुबईला ऐकलंय आणि दुबईला स्वतः मी जाऊन आलोय, त्यामुळं ते स्वतः डोळ्याने पाहिले सुद्धा आहे.
त्याचं एवढं तर नाही माहीत आपल्याला कुठे भेटतं स्वस्त.
मंडळी, ही होती सातारकरांची विविध अशी मतं. आमच्या आमदनी अठन्नी खर्चा रुपया या सिरीजमधील हा व्हिडिओ तुम्हाला जर इंटरेस्टिंग वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल महामनी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.